Hello guys, welcome back to our channel. तर आता आम्ही गावाला चाललो आहे. तर श्रुतिशाला मी आता आमचं गाव दाखवतो. आता आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो, तर तुम्हाला दाखवतो कुठे थांबलो आम्ही, कुठे थांबलेलो आहे.
आम्ही हा कोठुरे या ठिकाणी थांबलेलो.
कोठुरे फाट्यावर आम्ही थांबलेलो आहे. मॅडमांना दर्शन घ्यायचं होतं गणपती मंदिराचं, त्यामुळे.
गणपती मंदिर नाही,
अरे हनुमान मंदिर, मी बघत होतो तुझं लक्ष आहे की नाही. <laughs>
पाय पडूया आलो तरी गणपती मंदिर.
नाही ग, हनुमान मंदिर आहे. मी बघत होतो तुझं लक्ष आहे की नाही, खरंच मंदिरात गेली होती की नाही.
खोटं खोटं.
खोटं नाही, खरंच आहे.
खोट बोलायचं नाही.
मी खरंच बोलतोय हो. आई शपथ खरं बोलतोय.
छान वाटतं एकदम, वातावरण एकदम छान झालं. आता जोरदारच पाऊस येईल थोड्या वेळातच. आणि ही माझी आई, काहीतरी प्रॉब्लेम झालेला दिसतोय गाडीचा. काय हो, काय झालं? बघायचंय का? एसी वेंट मधून पाणी येतंय, एसी वेंट मधून पाणी येतंय. हो, लागलं नाही. ते बाई, मला ब्लॉग मध्ये नको घेऊ.
हो, पण आमचं नशीब खूप.
हॅलो, आज मी माझ्या सासरी चालली आहे गावाकडे आणि आम्ही सगळेजण चाललोय. इकडे आई आहेत. हो, इकडे आई आहेत. हे पण आहेत, गाडी चालवतोय. पप्पा पुढे बसले.
केळी
पप्पांनी खूप सारा खाऊ घेतलाय.
केळी खाताय म्हणा बाप्पा.
हा, पप्पा केळी खातात.
त्यांना उपवास असल्यामुळे भूक लागली.
हो.
केळी खाताय थोडी.
बरं झालं ट्रॅफिक नाही लागली आपल्याला, नाही तर इथे दोन दोन तास पण अडकतं.
यश, आमचं नशीब चांगलं, ट्रॅफिक नाही लागली. नाही तर इथं ना एक एक दोन दोन तास लागतं असं सांगायचं लोक.
<laughs>
फिल्टर फिल्टर फिल्टर.
फिल्टर
कुठे आलोय आपण?
बघ ना, भरपूर लोकांना आता कळेल की आपण कुठे आलेलो आहे. भारता भारतामध्ये आलोय आपण.
घर बसल्या घर बसल्या माहिती कळल लोकांना टक.
आता नाही, काही दिवसांनी टाकणार व्हिडिओ. श्रुतिशाची मैत्रीण भेटलेली आहे आम्हाला रस्त्यामध्ये, त्यामुळे आम्ही थांबलोय. भेटून गेला, चालली ती बिचारी मागे.
माझं झालं बोलून.
झालं ना बोलून?
तुम्ही बोलायचं ना.
हो. नाही नाही, तुझी मैत्रीण नाही, मी कसं काय बोलू? नको नको, परत राग येईल तुला. हो दे ना.
आईंना पण फेमस करायचंय.
नाही, नको नको नको.
बरं लपते का बरं? फेमस झाली तर काय होईल, सगळे लगेच
फेमस झाले मग सगळे म्हणून मला पण फोटो काढायचे.
हम्म.
आईंसोबत मग आई फेमस झालं, सगळेजण आईंसोबत
नाही नाही, इतक्या लवकर नाही फेमस होत.
नाही एवढ्या लवकर नातू पण तू झाल्यावर
होत फेमस.
कुछ भी कुछ भी।
नातू पण झालं आईंना फेमस व्हायचं.
मग तोपर्यंत नाही.
हो का?
मग तुम्हाला व्हिडिओ बनवायची, छान साडी बिडी नेसायची ना मस्तपैकी, मेकअप बिकअप.
मग काही छान नाही का साडी घातलेली?
आई
मग त्या बाया बघ ना कशा टॉप टिप राहतात अशा मस्तपैकी.
हाय.
मग नाही बोलणं तर जाऊ दे, बोलण्याचं नाही, नाही बाई त्याचं दिसते छान आहे, मग लोक अजून बघ.
व्हिडिओ काढतात छान.
हा, खरंच आहे बरं का.
मग ते पण राहत ना, स्टँडर्ड स्टँडर्ड राहायचं.
हम्म. Standard
Quality
quality with with quantity.
hotel भाग्यश्रीला
Quality.
Number एक क्वालिटी, नंबर एक क्वांटिटी.
ते बघा तिकडे पाणी येते.
पडतं काय बंद करून थेंब ते म्हणजे वाहत आहे.
नाही, दुष्काळग्रस्त एरिया आहे आता.
तुंबेल सर.
एवढं पाणी दिसणंच म्हणजे खूप नशीब आहे आपल्यासाठी.
व्लॉग व्हायरल होणार आहे बरं का.
जे खरं आहे ते खरं आहे, आता काय करणार.
एवढं पाणी आलं ना आमच्याकडं तरी खूप आनंद होता आम्हाला.
खूप आनंद, खूप आनंद होतो.
अं.
आता आपण आहे ना
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले।
काय नाव ठेवलंय त्या कुत्र्याचं? गोट्या. बोट्या. बोट्या म्हणजे मोत्या. मोत्या ठेवलंय का? घाबरलेला आहे आता तो, थोडा शांत झाला, नाही तर इतक्या वेळ खूप मुंकत होता. दे ग, दे दे. हा,
इकडे भजे काढत होते का?
भजे आम्ही मध्ये काढत होतो मस्तपैकी.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
आता त्याला खाऊ घालतोय. थोडं पुढे टाकायचं तिला, एवढं काय घाबरते.
हिचं बंटी आहे का?
हिचं नाव बंटी आहे. अजून हिचं नाव काय आहे? हिचं नाव काय आहे? आणि तिकडचीचं?
त्याचं काय नाव आहे?
काय काय काय? हा गण्या, हा सूर्य. तू फक्त त्या त्याच्या थोडं दहा पावलं जरी जाऊन दाखवली नाही, मी तुला जे पाहिजे ते देईल. फक्त त्याला हात लावून दाखव ट्रॅक्टरला, ट्रॅक्टरला हात लावून दाखव ना, जे पाहिजे ते <laughs> लाव ना. घाबरते का? करू दे ना त्याला, काय होईल बघू ना तुझ्या. तो फक्त दादाला घाबरतो, दादाला असा घाबरतो की डायरेक्ट मध्ये जाऊन बसेल ते बघ. <laughs> ते बघ ते बघ घाबरला. <laughs> काय एवढी का घाबरते?
तुझा तुम्ही जा ना पहिले.
<laughs> मी घाबरतो, मी पण घाबरतो. नाही मला पण भीती वाटते. पकड रे हिला, पकड पकड रे हिला, पकड हिला, पकड रे, पकड घे रे.
या, या, या.
खूप दिवसांची भेटली नाही. जा जा.
तुम्ही जा ना, तुम्ही जा.
मी कशा हम्म शेवभाजी करताय का?
शेवभाजी, पोळ्या.
पोळ्या झाल्या नाही का अजून पोळ्या?
नाही, चालेल.
आणि भाजी माझी काय मी करायला करायला घेऊ का?
तुमची वाट बघत होता. मनीषा ताई ताई म्हणत होत्या सोनूला सोनूच्या हातची पोळी खायची आहे.
शेवभाजी आणि
माझ्या हातची का? म्हणजे सगळेच उपाशी राहतील थोडक्यात.
पोटभर जेवण होतील ना.
होईल ना, होईल ना, पोटभर होईल एकदम. काय मग भाजी कुठे?
इथेच इथेच राहायचं आहे मी.
शेवभाजी.
शेवभाजी पण बनली का शेवभाजी?
हो बहिणी,
इथेच राहायचंय का तुला? राहू शकते ना, काही प्रॉब्लेम.
इथेच राहणार आहे.
चांगलं आहे ना, माझं पुण्याचं भाडं तरी वाचेल ना.
ते थोडी माझ्या एकटीसाठीच द्यावं लागतं.
पण मग मी ठीक आहे, मी ॲडजस्ट करून घेईल काहीतरी. पी जीमध्ये राहील, नाही तर दुसरीकडे कुठेतरी बघून घेईल. चालेल ना?
चालेल.
बरं आहे, थांब मग इथे.
निंदणी करायला, खुरपणी करायला, अजून काय काम असतं ताई?
इथूनच सुरुवात आहे, काय काय कामं असतं. फक्त म्हणते की थांबायचं.
आता मग काय ती बोलली ना, निंदणी खुरपणी करायला, अजून औषध मारेल,
औषध मारायचे.
चालेल ठीक आहे, बरं आहे. वहिनींना सोबत करी होईल कोणीतरी, वहिनींना कोणीतरी सोबत
विहिरीचं पाणी काढेल.
काही नाही, बेबीला आंघोळ घालायची, बेबी सोबत खेळायचं.
पण होईल. हा नाही नाही, आता त्यांना कामा तिकडे आहे ना, खेळण्यासाठी आहे ना.
हा
आईन त्या खेळताय मस्त की.
हा, त्या आहेत. मी येईल तुमच्या बरोबर
हम्म चालेल.
काम करेल.
खूप वेगळे वेगळे वाटतंय माहिती का किचनमध्ये. नाही तेव्हा कशा आईन त्याच कामं करत होत्या ना, आता त्यांच्या सुना करता हाताखालच्या.
का? हा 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 ना, रसिका ताईंना मिस करतोय ना.
हो ना. <laughs> नेक्स्ट टाइम रसिका ताईंना पण घेऊन.
रसिका ताईंना खूप मिस करतोय.
बघतोय म्हणून तर बघतोय की एकदम छान झालेलं आहे टेस्टिंग.
एकदम छान झालेलं बघा ताई, त्यांना माझ्या हातचा स्वयंपाक नाही आवडत.
हो हो, मला आवडतं ना, मी कुठे काय म्हणतोय. म्हणजे पोळ्या चांगल्या झाल्या का मग दुसऱ्या दिवशी कसं चुरमा नाही राहत ना मग.
ये फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
कालच बरं का, कालच मी रस्ता पिऊन बघितलं ते लगेच चालूच होतं, लगेच घातलं.
हो का? काल जिलेबी बनवली होती का?
हम्म पुरणाची
वाव,
दोन तीन दिवस झाले का.
तर त्याच्यामुळे आम्हाला टेस्टिंग करावी लागते आधी
हम्म.
हो का?
जेवायच्या आधी. हां, व्यवस्थित आहे.
तुम्हाला काय येतं?
टेस्टिंग करता येते ना. हां, आम्ही डेव्हलपर नाही, आम्ही टेस्टर आहे. तुम्ही डेव्हलपर आहे. हो, तुम्ही कसं आता डेव्हलप करायचं काम करायचं, आम्ही टेस्टिंगचं काम करणार. दोघांचे रोल वेगळे वेगळे, रिस्पॉन्सिबिलिटी वेगवेगळे आहे, डिपार्टमेंट वेगवेगळे आहे आमचे.
डिपार्टमेंट.
हा.
हां,
आणि नाहीच जमलं चांगलं तर काय करायचं?
परत रिटर्न करायला लावायचं. Rework, revision two, revision three.
हे तुम्हाला
इथेच थांब ना तू, फक्त इथेच थांब. मला बाहेर कोणतं पीक आहे एवढं जर सांगितलं ना पास तू.
सोयाबीन.
कोणतं आहे असा कॉन्फिडन्स पाहिजे लाईफमध्ये.
सोयाबीन.
घ्या, हा कॉन्फिडन्स आम्हाला भेटला ना खूप चांगलं.
सोयाबीन आहे ना?
सांग रे दादा, काय मूग आहे बघ, बस इथेच नापास झाली.
मूग आहे मूग.
असा कॉन्फिडन्स पाहिजे. बघितलं सनीच म्हणते की सोयाबीन आहे. म्हणे सोयाबीन आहे.
Big thank you for being here. जगह पे बोलो और जोर जोर से बोलो.
वाह मोदी जी वाह, वाह वाह.